नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 8 फेब्रुवारी, वार गुरुवार. तुम्हाला दोंडाईचा बैल बाजार दाखवतोय. तर हा बाजार मित्रांनो दर गुरुवारी बाजार भरतो. बाजार हा 10 वाजेनंतर भरायला सुरुवात होते आणि 1-2 वाजेपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो. या बाजारात मित्रांनो आपल्याला जास्त करून व्यापारी पाहायला भेटतील. शेतकऱ्यांच्या जोड्या या बाजारात आलेले नसतात मित्रांनो. गाव पातळीचा बाजार आहे. इथले गावातले आणि काही इथलं जवळपासचे जे व्यापारी मित्रांनो तेच तुम्हाला इथं पाहायला भेटतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवतो. भाऊ, किती जोडे आणले आपण आज?
16 बैल आहे.
16 बैल आहे का? इकडचे पण आपले आहे का?
हां, लालपासून तर ते किल्लारपर्यंत.
असं आहे का?
हो.
तर मित्रांनो यांची दावणी पासून लाल बैलापासून
आपलं तिकडे तर काही ना.
तर ती खिल्लार जवळपर्यंत त्यांची दावण आहे मित्रांनो.
हो.
ही जोड आहे ना?
हो, ही जोड आहे.
ही जोडची सांगायची किती?
हिची 81,000.
81,000 रुपये का?
हो.
किती जाती?
ही 6-6 जाते.
6-6 जाती का?
हो.
ही जोडची
ही ती जोडचे 65,000.
65,000 रुपये का? व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
हो, 2-4-5 हजार कमी जास्त करू.
ही जोड आहे का?
हो, नाही, हा एकटा आहे, ही जोड आहे.
ही जोड आहे का?
हो.
काय किंमत वगैरे?
हिची 55,000.
55,000 रुपये का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, कमी जास्त होईल.
पूर्ण आहे का दादाला?
हो, या आता पूर्ण व्हायला
फायनल किती दिली जी?
ते 50 पर्यंत होणार.
50पर्यंत फायनल. तर मित्रांनो ही जोडचे 50,000 फायनल होणार आहे.
सर्व कामाला गॅरंटी.
कामाची पूर्ण गॅरंटी राहील. ही जोडचे
हिचे 65,000.
हिचे 65,000 रुपये. हे किती जाती?
ती पण करतो बघा.
करतात ते. कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी, हाकडून पैसे.
आकलून पैसे आहे का? हा एकटा आहे का?
हा एकटा आहे, ही जोड आहे, ही जोड आहे.
हां, एकट्याची सांगायची किती?
हिचे 31,000.
31,000 रुपये. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ही जोडची किती सांगताय किंमत?
हिचे 85,000.
85,000 रुपये. किती जात जोडी?
ही पण 4-4 जाते.
4-4 जाती का? अरे वा. तर मित्रांनो 4-4 दोन जोड आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे त्यांच्याकडून.
याचे किती म्हणताय?
ती 6-6 जाती, 81,000.
सहा सात आधी काही 81,000 रुपये सांगायची किंमत आहे. तर मित्रांनो, हिची 81,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. सहा सात आठ गोरे मित्रांनो, त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. भाऊ, आपला नाव नंबर सांगा.
माझे नाव राहुल कोडी. मोबाईल नंबर 8888107617.
गाव आपलं?
शेंदवाडे.
शेंदवाडे का? बरं. तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक जोडीची किंमत वगैरे सांगितलेली आहे. कामाची त्यांच्याकडून पूर्ण गॅरंटी राहणार आहे. ही त्यांची नेहमीची दावण आहे मित्रांनो. जर या जोड्यापैकी मित्रांनो तुम्हाला कुठलीही जोड घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. तुम्हाला त्याचा नंबर वगैरे दिलेला आहे. शेंदवाड्याचे व्यापारी मित्रांनो. आज त्यांच्याकडे मित्रांनो 15-16 बैला विक्रीला आहे.
दोन दाती आहे तिकडच्या लहान.
तो लाल ती जाती का?
हा हा, सगळ्या कामाची गॅरंटी, गाडी वखरची आहे ते.
असं आहे का?
दोघं खाते चालू जोटून देईल.
हां, बरं.
हा, याची 31,000 रुपये, दोन दाताला.
काय सांगता याची किंमत? दोन दाती का?
हा, कमी जास्त होईल व्यवहारावर.
31,000 रुपये. बरोबर. एकट्याची किती म्हणताय तुम्ही?
त्याचे 32 आहे.
याचे 32,000.
हो.
हा, चालू आहे बैलगाडी वखराला?
हा, गाडी वखरा चालू, दोघे खाली.
असं आहे का? अरे वा.
हो, दोन दाती.
आपले नाही धावा.
हा, आपले.
ही जोडचे किती सांगायची?
तिचे 65,000.
65,000 रुपये का? करता ती जोड. सर्व कामाची गॅरंटी राहील आपल्याकडून.
कामाची गॅरंटी राहील, जे असेल ते नेऊन घ्यायचं, रुपयावर बैल देऊ आपण पैसे बैल.
1 रुपयावरती बैल आहे, बरं. ही जोड आहे का? हिचे किती सांगायचे?
तिचे 55.
55,000 रुपये. हे किती जाती? हे पण करतात आहे का?
ते पण करा.
तर मित्रांनो, करदात जोड आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आकलून पैसे मित्रांनो. हा सिंगल आहे का? सिंगल आहे का?
तोही सिंगल आहे बा.
सिंगलचे किती?
त्याचे 45 आहे.
45. तो पण आपला आहे का?
हा, तो पण 55,000.
त्याची किती आहे?
सहा दात गोरा आहे.
त्याचे पंच. तो फक्त सहा जाती का?
हा, एकदम गरीब, बाया पोरं कोणी का सोड बांधतो.
अरे वा. असं आहे का?
हो, कामाची बी पूर्ण गॅरंटी.
कामाची पण पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बरं. तर मित्रांनो, एकदम गरीब गोरा आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बघू शकता तुम्ही, सहा दाती फक्त.
काय म्हणता जोडीची किंमत वगैरे? 75,000 रुपये का? का एकच जोड आणली का आज?
नाही, सहा बैल आहेत.
हे पण आपले आहे का?
हा,
बरं, किती जाती आहे?
ते करतात, पुरे करता का?
कर जाते का? बरं,
हा, उद्या गावानं नाकी.
सर्व कामाची गॅरंटी का?
सर्व कामाची गॅरंटी, रुपयावर बैल
1 रुपयावरती बैल भेटणार आहे.
जिथून पैसे.
हे आपले आहे ना?
हा, त्या बैलांना सांगेल.
ही जोड आहे का?
ही जोड आहे.
ही जोडची सांगायची किती किंमत आहे?
51,000 रुपये फक्त.
फक्त 51,000 रुपये.
51,000 रुपये.
अरे वा, करतात आहे का हे पण?
हा हा, करदात हे. हा बैल आता पूर्ण करदात म्हणजे सहाचे आता.
असं आहे का?
हा, हे बघा, आत्ता सहाचे आता.
हो बरोबर. हा सिंगल आहे काही जोड आहे?
हा सिंगल आहे.
हा सिंगलची किती किंमत आहे?
त्याचे 25,000 रुपये.
याची 25,000 रुपये. ही फायनल किंमत आहे का काही होईल एवढे?
फायनल किंमत हजार होऊन जाईल थोडाफार.
ही फायनल थोडं भरून देईल का?
हा,
बरं, याची हो,
याचे 32,000 रुपये.
याची 32,000 रुपये.
हा,
हा फायनल किती होईल? हा
करून घेऊ थोडाफार.
होईल का थोडंफार?
हो.
बरं, हो, आपलं नाव नंबर सांगा.
नाव भूषण संजय धनगर. मोबाईल नंबर 7391832454.
73. बरं, आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी, रुपयावर होईल.
बरं, तर मित्रांनो हाकलून पैसे बैल वगैरे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो याची 32,000 रुपये सांगायची किंमत आहे. मोठ्या मापाचा बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे. हाकलून पैसे मित्रांनो. तिकडची जोडची 51,000 रुपये सांगायची किंमत आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार त्यांच्याकडून.
बाबांना बैल येईल.
तर मित्रांनो दोंडाईचा बैल बाजार सध्या चांगल्या प्रमाणावर बाजार भरतोय. मित्रांनो या दोंडाईचा बाजारातले जे जोडे या पावरा भागातले जोडे असतात मित्रांनो. तळोदा बाजार, खेतिया बाजार, तिकडचे सर्व जोडे असतात. गाव पातळीवरचा बाजार आहे मित्रांनो. इथले काही गावातले व्यापारी आणि काही जवळपासचे शेंदवाड्याचे व्यापारी मित्रांनो. इथं आपल्याला शेतकऱ्यांच्या जोड्या पाहायला भेटत नाही. जर तुम्हाला बाजार द्यायचा असेल मित्रांनो, हा बाजार दर गुरुवारी भरतो 10 वाजेनंतर.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो.